नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण 6वे त्रिकोणमिती याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आपण त्रिकोणमितीचे उपयोजन या घटकावर आधारित पुस्तकातील सोडवलेली उदाहरणे यांचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आपण त्यातील हे पाचवे उदाहरण आता अभ्यासणार आहोत आणि त्यानंतर सराव संच 6.2 मधील उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. उदाहरण क्रमांक 5 बघा. वादळामुळे एक झाड मोडले आणि झाडाचा शेंडा जमिनीवर टेकला. मोडलेला भाग जमिनीशी 30 अंशाचा कोन करतो. झाडाचा शेंडा आणि बुंदा यामध्ये अंतर 10 मीटर असल्यास झाडाची उंची काढा. आता आकृती 6.13 आपल्याला त्यांनी AB या झाडाचा शेंडा हे दाखवलेला आहे. वादळामुळे झाड C या ठिकाणी मोडल्यामुळे D या ठिकाणी शेंडा पडला, म्हणून कोन CDB बरोबर 30 डिग्री, BD बरोबर 10, PC बरोबर x metre, CA बरोबर CD बरोबर Y metre. इथे बघा आपल्याला ही आकृती 6.13 तिचं माहिती सगळी आपल्याला इथे आधी आपण बघितलेली आहे. मग आता काटकोन त्रिकोण C D आणि B मध्ये टॅन किती आहे, 30 डिग्री आहे, म्हणून BC छेद BD. त्यामध्ये आपण ह्या सगळ्या किमती ठेवल्या. उत्तर आपल्याला आलं 10 वर्गमुळात 3, म्हणजे झाडाची उंची किती आहे, 10 वर्गमुळात 3 मीटर आहे. ही आहेत सराव संच 6.2 मधील उदाहरणे.